हाय, हॅलो, नमस्ते. मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहिती आहे, उत्तर पाच मिनिटांच्या आत ही आपली नवीन सिरीज चालू झालेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमची उत्तरं जी आहेत पाच मिनिटांच्या आतमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील द्या, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातील सगळी माहिती, नवनवीन अपडेट्स, जुन्या अपडेट्स, त्यात झालेले बदल, रूल्स रेग्युलेशन पॉलिसी, नवीन पॉलिसी, त्यात झालेले बदल, जुने रूल्स रेग्युलेशन पॉलिसी काय आहे, त्याचबरोबर तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नाचं समाधान, सगळं काही बघायला मिळतं. सो नक्की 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 चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचे शाउट आउट मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. सो आजचे शाउट आउट कोणाला मिळणार आहे ते देखील नक्की बघा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उत्तर पाच मिनिटांच्या आत या सिरीज मधला आजचा प्रश्न आहे की एकाच फोन नंबरने आपण एकापेक्षा जास्त चॅनल चालू करू शकतो का? तुम्हाला माहिती असेल, जेव्हा तुम्ही चॅनल ओपन करता इंटरमिडिएट फीचरमध्ये तुम्हाला तुमचं फोन व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर टू स्टेप व्हेरिफिकेशन करणं देखील खूप महत्त्वाचं असतं, जे की तुमच्या फोननेच होऊ शकतं, फोन नंबरनेच होऊ शकतं. ठीक आहे. आता एका नंबरने तुम्ही एकापेक्षा जास्त चॅनल चालू करू शकता. त्याचे काही फायदे आहेत, काही तोटे देखील आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण फायदे बघून घेऊया. तर एक फोन नंबरने आपण एका वर्षामध्ये ना दोन चॅनल व्हेरीफाय करू शकतो. ठीक आहे. तुम्ही गेल्या वर्षी दोन चॅनल व्हेरीफाय केलेले आहेत, तर तुम्ही या वर्षी देखील एकाच नंबरने दोन चॅनल व्हेरीफाय करू शकता. आणि प्रत्येक वेळेसच आपल्याला नवीन सिम कार्ड घेणं जमत नाही किंवा नवीन सिम कार्ड आपण घेत नाही, आपला एकच नंबर असतो जो आपला सगळीकडे असतो. त्यामुळे ते आपल्यासाठी सोयीचं असतं की आपला एकच नंबर आहे तर आपण आपले चॅनल जे आहे ते व्हेरीफाय करू शकतो. त्यानंतर तुम्ही टू स्टेप व्हेरिफिकेशन एकाच नंबरने करू शकता. त्याचबरोबर ॲडसेन्स अकाउंट आहे, एकदा का एका नंबरने ॲडसेन्स अकाउंट ओपन केला की तो ॲडसेन्स अकाउंट जो आहे आपण आपल्या सगळ्या चॅनल्सला लिंक करू शकतो. हे झाले फायदे. ठीक आहे. पण याचे फायद्यांपेक्षा तोटे जास्त आहेत आणि ते तोटे खूप हानिकारक आहेत. तोटा हा आहे, जर तुम्ही एकाच नंबरने एकापेक्षा जास्त चॅनल व्हेरीफाय केलेले आहेत आणि जर चुकून तुमचं एखादं चॅनल यूट्यूबने टर्मिनेट केलं, ठीक आहे, एक्झाम्पल माझे मी एकाच नंबरने तीन चॅनल व्हेरीफाय केलेले आहेत, हां, आणि माझे तिन्ही चॅनल मॉनिटाइज्ड आहेत, ठीक आहे, पण काही कारणास्तव किंवा काही स्ट्राईक्स आल्या असतील किंवा मी काही कम्युनिटी गाईडलाईन्सचं उल्लंघन केलं असेल आणि त्यामुळे यूट्यूबने माझं चॅनल टर्मिनेट केलं, तर त्या फोन नंबर बरोबर जे माझे दोन अधिकचे चॅनल्स मॉनिटाईज झालेले आहेत, लिंक आहेत, ते दोन चॅनल देखील टर्मिनेट होतील, ते दोन चॅनल देखील जातील. खूप मोठा तोटा आहे हा. त्याचबरोबर व्हेरिफिकेशन इश्यू देखील होऊ शकतो. जेव्हा आपण इंटरमिडिएट व्हेरिफिकेशनसाठी, इंटरमिडिएट फीचर व्हेरिफिकेशनसाठी आपला नंबर वापरतो, त्यावेळेस जर तुमच्या चॅनलवरती कोणी फ्रॉड, स्पॅम वगैरे केलं असेल ना, तर व्हेरिफिकेशन देखील होत नाही. तर खूप सारे तोटे आहेत फायद्यांपेक्षा, म्हणून तुम्ही एक नंबरने एकापेक्षा अधिक चॅनल चालू करू नका. आणि सगळ्यात शेवटचा तोटा आहे सरकमवेशन पॉलिसीचा. तर समजा फक्त तुमचं एकच चॅनल आहे जे तुम्ही चालू केलेलं आहे तुमच्या नंबरने, ठीक आहे, पण ते चॅनल टर्मिनेट झालं, यूट्यूबने ते चॅनल टर्मिनेट केलं, तर त्याच नंबरने जर तुम्ही नवीन चॅनल सुरू केलं तरी देखील तुमचं चॅनल सरकमवेन्शन पॉलिसीमध्ये बसेल आणि त्यामुळे चॅनलला धोका आहे. त्यामुळे एका नंबरने फक्त एकच चॅनल सुरू करा. चला तर मग आजचे शाउट आउट देऊया. तर आजचा पहिला शाउट आउट जात आहे सोनू फॅशन डिझायनर या ताईंना. या ताईंचं स्टिचिंगचं चॅनल आहे, ट्रेंडिंग ब्लाउजेस, सॅम्पल कसे तयार करायचे, शिवणकामाच्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, ट्रेंडिंग ब्लाउजेस, कुर्ती, सूट्स हे सगळं काही तुम्हाला यांच्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. ज्यांना शिवणकलेची आवड आहे त्यांनी नक्कीच चॅनलला भेट आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपला आजचा दुसरा शाउट आउट जात आहे माईचे किचन यांना. तर या ताईंच्या चॅनलला देखील नक्की भेट द्या. आपल्या भारतीय पारंपरिक रेसिपी, वेगवेगळ्या रेसिपी, खमंग रेसिपी तुम्हाला यांच्या चॅनलवरती बघायला मिळतील. नक्की भेट द्या, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन प्रश्नासह आणि उत्तरासह. Till then bye, keep smiling and stay healthy.